नमस्कार मंडळी, तर आज संध्याकाळी ब्लॉग घेतले मित्रांनो. आज रानामध्ये नाही गेलो मी, तर इथं पुढं रोड रोडच्या साईडनं आलो. माझ्यासोबत आज पूर्ती आलं आहे बा. तर हे बघा मित्रांनो, कारखाना आहे साईडनं आता. तर आपण गेल्या व्हिडिओमध्ये बी घेतलं होतं मित्रांनो याला. तर हे बघा, एकाजी अपंग पोरगे जरा ते संडासला लघवीला बाहेरच येते मित्रांनो, गावापासून दूर येते जरा. त्याचीच कमाल समजा अर्धा किलोमीटर आलं ते. तर अर्धा किलोमीटर आलं ना तू? हां, आणि तमाखू खातोय मित्रांनो, ते लई कलाकार आहे ते. आज आलोय, पुढं आलोय. तर त्या ह्या साईडनं पडीकडं रान पडलंय मित्रांनो. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. ह्यो कारखाना आहे मित्रांनो, समृद्धी कारखाना म्हणून. जवळच आहे, गावापासून एकदम जवळ आहे आम्हाला कारखाना आहे. तर आता मालही बी जमलेत मित्रांनो. दोन दिवसापासून भरपूर पाऊस झाले आमच्याकडे. तर हे बघा मित्रांनो, जबरदस्त कारखाना, एकदम गावाजवळच आहे मित्रांनो कारखाना. तर सध्या कारखाना बंद आहे मित्रांनो, समृद्धी कारखाना म्हणून आहे. आणि ह्या साईडनं क्रेसर आहे मित्रांनो, क्रेसर बी सध्या बंद आहे. आणि त्या साईडनं थोडं बंगलेवाडी म्हणून गाव आहे मित्रांनो, ते टावर जिओचं. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर पुढून पप्प्या पप्प्या आणि कोठे आलंय बघा. कुठे गेलं रे?
पंक्चर काढायला.
काय गाडीच पंक्चर झाली का?
हा.
कोण कोणचं टायर?
पुढचं.
पुढचं झालं का? तर आमचं कोट भाऊ हे आणि पप्प्या कारखान्यावर गेलते. ते ते चहा पाणी प्यायला गेले असतं. हां,
चहा पण घेत नाही.
हां, काय घेता मग तुम्ही?
ऑन दोन कोल्ड ड्रिंक.
हम्म, गाडी चेंज करून टाका ना आता.
आहे ना दुसरी.
किती दिवस गाडी हाणता?
आहे ना दुसरी पण.
आहे का? कोणची होती?
रायडर.
रायडर आहे का? कोणाकडे?
भावाकडे सध्या.
भावाकडे का? हम्म, हम्म, हम्म. तर आता पाऊस गिऊस उघडलाय मित्रांनो. पाच साडेचार वाजलेत आता, त्याच्यामुळं आम्ही पुढं आलो. हे निघू लागलेत गावाकडे, आता निघू त्या गावाकडे. तर आपली गाडी इथं लावली मित्रांनो आपण. जय श्रीराम आपली गाडी. तर हे बघा, साईडनं एकदम जबरदस्त मालाला पाणी झालंय मित्रांनो आता. तर बघू आपण कारखान्यावर जमलं तर जाऊ मित्रांनो.
रोड बी चांगला आहे मित्रांनो, एकदम रोड जबरदस्त झाला आहे पहा. ती गाडी कशी पळू लागलेत पोरं, आहे का, एकदम फास्ट गाडी गेली पहा,
हात सोडून.
हात सोडून ते बी. हां, त्या साईडनं ते का मंदिर दिसतंय मित्रांनो, तर ते बंगलेवाडी म्हणून गाव आहे, चांगलं मोठं गाव आहे ते बी. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. आपली गाडी बी आली मित्रांनो, आपलं श्रीनिवास नेलं ते, तर गाडी बी घरी आली बा आता. तर आमचं बाळू आज त्याचं इन्व्हर्टर खराब झालंय बा. तर काय झालंय बाळू इन्व्हर्टरला?
चार्जिंग रिचार्ज व्हायली.
हा, इन्व्हर्टर चाललंय कुं कुंभार पिंपळवाला. तर नाना बी त्याच्यासोबत चाललंय बा.
चला
आणि ठेवून येणार आहे का त्याला?
आता बघू तिथे गेल्यावर.
हो का, ठीक आहे, या मग तुम्ही, आम्ही थांबतो इथं. तर आपली गाडी इकडे लावली आहे मित्रांनो. तर हे पहा, गाड्या भरपूर चालतात मित्रांनो ह्या रोडनं. तर हे रांजणी कुंभार पिंपळगाव रोड आहे पहा, एकदम सिमेंट रस्ता नवीन झाले आता हे. हे बघा, नवीनच सिमेंट रोड झाले, एकदम जबरदस्त रोड आहे. तर थोडं व्यायामसाठी आलतो मित्रांनो, तर ब्लॉग कंटिन्यू करा. काय घरी बी कालपासून बोर झालो मित्रांनो, त्याच्यामुळं थोडं पुढं फिर फिरायलाही बी आलो. सोबत फुर्ती आले पहा. आणि करमत बी नाही मित्रांनो घरी, घरामध्येच बसून आपल्याला शेतकरी माणसाला, त्याच्यामुळं म्हणलो पुर्तीला की चल पुढं जाऊ देऊ थोडं, कसं एकदम फ्रेश वाटू लागले बा. साईडनं बा गा गाड्या भरपूर चालते ह्या रोडनं मित्रांनो. आणि बस बी, बस किती वाजता येते पुढे?
चार वाजून पंधरा सोळा मिनिटला.
हा, दोन दोन तीन गाड्या चालतात बा. डायरेक्ट जालन्याला सुद्धा गाड्या आहेत तिथून.
एक दुपारी पण एक.
हा, एक दुपारी बी जालन्याला सुद्धा गाडी आहेत, जालन्याला इकडं मंठ्याला काहीतरी, आणि पंढरपूरला गाडी जाती वाटते इथून.
सकाळ, दुपार, संध्याकाळ.
तर आपले युवराजन पूर ऋतुराज गेले ते बा कारखान्यावर, तर आलेत ते. हे बघा, ते पाणी घ्यायला गेले ते दोघं, ऋतुराज आणि युवराज पाणी घेऊन आले ते. <laughs> आज ऋतुराज त्या गाडीसोबत गेलाय बा. तर हे झेंडा लावलाय मित्रांनो तांड्याच्या पुढं सेवालाल महाराजाचं. आणि कारखाना बी हे बा इथून जवळच आहे मित्रांनो कारखाना. तर ब्लॉग कंटिन्यू करा. इथनं पिक पिकअप थांबलंय मित्रांनो, काहीतरी पार्टी असेल त्यांची, तर थांबलेत गेलेत तिकडे ते. तर असे मित्रांनो गावाकडचं यूज. इकडं आमचं ढेरा आलाय, ढेरा इकडं. कुठं चाललंय? होय,
यात बेटे बेटे ये बुरी हानु काही गाडा
तरी आमच्या गावामध्ये चाललंय. आणि ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. जी बघा ह्या साईडने बी आलंय बघा, डायरेक्ट रोडकडं.
अय गाडी ठोकशील माग.
ए गाडी लावशील कशाला आली इकडं? हा काय पोर गे बाबा. तर इथपर्यंत आलंय ते अर्धा किलोमीटर पुढं. कोणी उडून जाते ना त्याला. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. ते सुट्ट्या हाताने गाडी आणणार हे बा, आहे का? अरे पडशीन बाबा. आयला अवघड गणित आहे. पहा इक्या इकडे, इक्या पहा. खुश झालं इक्या, खुश. तर हे माणूस आहे मित्रांनो ते. आधी मोदका कुव्यामध्ये प्रॅक्टिस केली वाटतं नाही का? तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर किती वाहन चालतात मित्रांनो ह्या रोडनं. तर बघा, तर इक्या इक इकडं आलाय पा. तर आम्ही निघतोय मित्रांनो गावाकडं आता. तर गावाकडे चाललोय मित्रांनो. चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज शेतीचं काहीच घेतलं नाही मित्रांनो, सहसा मी शेतीमध्ये गेलोच नाही. आज इकडचंच ब्लॉग घेतलं आहे या साईडनं पुरती. आणि तुमच्याकडं कसं पाऊस पडलं मित्रांनो ते बी कमेंट करून सांगा. आणि भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो.